नमस्कार मंडळी, मी Umesh Dhere, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. तर पाचट कुट्टी करणं आज चालू आहे आणि अक्षरशः मागील मी 10 वर्षापासून माझ्या शेतीमध्ये जे ऊसाचं पाचट आहे ते मी अजिबात चेतून देत नाही, त्याचं योग्य पद्धतीने खत तयार करतो. कारण अक्षरशः आज जी कुट्टी करणं चालू आहे. आता हे बघा ऊस आहे, तर हा ऊस मला ठेवायचा आहे, तर आज याच्यामध्ये आज कुट्टी करणं चालू आहे. पण आज अक्षरशः हे बघा हे पाचट किती याचं खत होईल याची गणत नाही आणि रान एकदम रान भुसभुशीत होतंय. कारण याच्या अगोदर पण माझ्या मी शेतामध्ये पाचट ठेवलेलं आहे आणि खरोखर अक्षरशः पाचटाचा इतका रिझल्ट आहे की नंबर 1. आणि आजच्या कंडिशन जर म्हणलं तर 2000 रुपयाला खताचे बॅग, 1700-1800 रुपयाला खताच्या बॅग झालेल्या आहेत आणि इतकी महागाई वाढली आहे आणि शेती करणं खरंच अवघड झालेलं आहे. आणि त्यातली त्या इतकी महागाई वाढून जे आपला ऊस आहे ते आज अक्षरशः 2500 रुपये ऊसाला भाव आहे. म्हणजे अवघड गोष्ट आहे शेतकऱ्याला. शेती कशी परवडणार, त्याच्यामुळं आपल्यालाच काहीतरी तडजोड करावं लागणार आहे. त्याच्यामुळं हे शेतीमध्ये आता माझ्या पाचट मी याची कुट्टी करून आता साईडला सगळे खत तयार झाले आणि अक्षरशः जो हा ऊस इकाडा ऊस आहे, हे खोडा ऊस आहे. आता हा ऊसामध्ये पण मला हे मोडून टाकायचा ऊस आहे. हा तिरीचा ऊस आहे आणि गेल्या वर्षी पण मी ह्या याच्यामध्ये कुट्टी केलेली होती आणि दांडे गिंडा पाडे होते व्यवस्थित. तर गेल्या वर्षीच हे बघा अक्षरशः हे असं गेल्या वर्षीचं पाचट तर काही राहिलं नाही, म्हणजे इतकी जमीन एक नंबर होती. खरंच आपल्या शेतीला जपाचं काम आपलं आहे आणि ह्या रासायनिक खतामुळे शेती इतकी कडक होत चालली आहे खरं अक्षरशः की उत्पादन पण आपल्याला उत्पन्नात घट होत चाललेली आहे. त्याच्यामुळं आपण जर ह्या शेतीकडे जर आपण हे केलं, खर्च काही लागत नाही, पक्षी नियोजन पद्धतीने जर केलं तर शेती आपली एक नंबर आणि उत्पन्नामध्ये पण वाढ होते. याच्यामध्ये मी 265.